हरिनामाचा जप, भक्तीचा मार्ग आणि साधू संतांची शिकवण. नमस्कार, मी स्वप्नजा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करत आहे. आज आपण संत तुकाराम आणि संत ज्ञानेश्वर यांनी आपल्याला जी हरिपाठाची जी शिकवण दिली आहे आणि आपल्या महाराष्ट्राला एक दिशा दिली आहे त्याच्याबद्दल जाणून घेणार आहोत. महाराष्ट्रातील पंढरपूरच्या वाळवंटामध्ये दोन ताऱ्यांनी जन्म घेतला, ते म्हणजे संत तुकाराम महाराज आणि संत ज्ञानेश्वर महाराज. यांनी आपल्या अभंगाने, आपल्या साधनेने आणि आपल्या भक्तीने विठ्ठलाची महती सांगितली आहे. ज्ञानेश्वर माऊली म्हणतात, हरिपाठ हा उपनिषदांचा सार आहे. नामस्मरणातून आपल्याला आत्मज्ञान साधता येतं. त्यांच्या शिकवणीतून आपल्याला हे शिकायला मिळतं की हरिपाठ म्हणा, हरिपाठ वाचा, आत्मा परमात्मा एकरूप होतो. त्यांचं तत्वज्ञान असं सांगतं, जो अद्वैत सिद्धांत आहे तो ज्ञानेश्वरीतील हरिनामानं, हरिनाम या साधनानं साकारता येतं. त्यांच्या मते साधू संतांचा सहवास म्हणजेच खरा हरिपाठ होय. आता संत तुकाराम महाराज काय म्हणतात? संत तुकाराम महाराज असं सांगतात की जात, धर्म, धन अशी कसलीच अडचण नको, नामस्मरण हे सगळ्यांसाठी आहे. तुकाराम महाराजांनी आपलं संपूर्ण जीवन जीवनभर अभंगातून सर्व समाजाला जाग दिली आहे. एवढंच नाही तर ते म्हणतात की पंढरपूरची वाट ही जातीने धर्माने नव्हे तर भावनांनी चालायची असते.
मरणाची झळ साहवे
तुका म्हणतात, देव हा कोणाच्या घरात आहे हे पाहण्यापेक्षा देव कोणाच्या अंतःकरणात आहे हे पाहणे जास्त योग्य आहे. त्यांचं संपूर्ण जीवन भक्ती, प्रेम आणि समानतेचा आपल्याला संदेश देतो. हरिपाठ हरिपाठ म्हणजे एक केवळ ग्रंथ नाही, ती आपल्या संतांची चालती बोलती शिकवण आहे. संत ज्ञानेश्वर महाराजांनी आपल्याला आत्मज्ञानाचं महत्त्व दिलं, तर संत तुकाराम महाराजांनी आपल्याला भक्तीचं आकाश दिलं.
तर मग मित्रांनो, आपणही आपल्या या संतांची शिकवण आपल्या मनात म्हणजे आपल्या हृदयात साठवूया, हरिनामाचा पाठ करूया आणि नामस्मरण करूया. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच कमेंटद्वारे मला कळवा आणि आवडला असल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. पांडुरंग हरी विठ्ठल.
अरे अरे ज्ञाना झालासी पावन, अरे अरे ज्ञाना झालासी पावन, तुझे तुझ ध्यान कळू आले. तुझा तुची देव तुझा तुची भाव, तुझा तुची देव तुझा तुची भाव, फिटला संदेह अन्य तत्वी. अरे अरे ज्ञाना झालासी पावन. मुरडुनिया मन उपजलासी चित्ते, मुरडुनिया मन उपजलासी चित्ते, कोठे तुझ रीते न दिसे रया. अरे अरे ज्ञाना झालासी पावन, अरे अरे ज्ञाना झालासी पावन. दीपकी दीपक मावळल्या ज्योती, दीपकी दीपक मावळल्या ज्योती, घर भरी वाती शून्य झाल्या. अरे अरे ज्ञाना झालासी पावन, अरे अरे ज्ञाना झालासी पावन. वृत्तीची निवृत्ती आपणा सकट, वृत्तीची निवृत्ती आपणा सकट, अवघेची वैकुंठ चतुर्भुजा. अरे अरे ज्ञाना झालासी पावन, अरे अरे ज्ञाना झालासी पावन.
निवृत्ती परमा अनुभव नेमा, निवृत्ती परमा अनुभव नेमा, शांतीपूर्ण क्षमा ज्ञान देवो. अरे या रे ज्ञाना झालासी पावन, अरे या रे ज्ञाना झालासी पावन.